राम राम मंडळी, तुम्ही दोडक्याची भाजी तर खालीच असेल पण चटणी पण बनवून बघा तुम्ही, एकदम चटणी छान लागते दोडक्याची. कवळे कवळे असे दोडके घ्यायचे, चटणी बनवून बघा, खायला खूप टेस्ट लागते. थोडं थोडं याला खिसून घ्या, थोडं कयानं पण खिसू शकता, गिलासानं चमच्यानं. असे कवळे कवळे घेतलेले आहेत मी, घरीच वेल लावलेला आहे मी, आमच्या घरच्याच वेलाचे आहेत दोडके. सर्व खिसून घेतलेले आहेत. आता कापून घ्या बारीक बारीक फोडी. सगळे दोडक्याचे कापून घेतलेले आहेत, बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत. गॅस पेटून घेऊया, तावा ठेवून घेऊया चुलीवर, गॅसवर. याला एका पाण्यानं धुवून घेऊया दोडक्याला. हिरव्या मिरच्या पण घ्यायच्या. थोडं थोडं भाजून घेऊया याला दोडक्याला. तशाच मिरच्या पण धुवून घेऊया. बघा आपण खलबत्त्यात कुटून घ्यायचं थोडं. खलबत्त्यात कुटलेलं आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं एकदम म्हणजे मिक्सरपेक्षा खलबत्त्यात कुटलेला टेस्टी येते. चटणी असो किंवा काही बी आपण भाजीपाल्याचं काही बी कुटून घेतलेलं खलबत्त्यात चांगलं आहे. मिरच्या पण भाजून घेऊया थोड्या. लसणाच्या कळ्या त्याच्यात टाकून घेऊया. खलबत्त्याला धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. हे का बारीक वाटून घेऊया, दबर दुबर वाटून घ्यायचं, लय बारीक पण वाटायचं नाही. दोडक्याचा ठेचा पण म्हणू शकता, चटणी पण म्हणू शकता. असंच ठेवायचं आपल्याला, थोडं जाड जाड, जास्त बारीक नाही करायचं. काढून घेऊया एका प्लेटमध्ये. एकदम भारी लागते बघा, तुम्ही पण बनवून बघा अशी चटणी दोडक्याची.
मिरच्या पण कुटून घेऊया. 7-8 लसणाच्या कळ्या टाकल्या, थोडंसं मीठ टाकून घेऊया. कढई ठेवून घेऊया, थोडंसं तळून घेऊया आपण चटणीला. तळल्यानं आणि टेस्ट वाढते थोडी. थोडंसं जिरं आणि मोहरी घालून घेऊया फोडणीला. 4-5 पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहेत. हिरवी चटणी पण त्याच्यात टाकून घेऊया तेलातच. तेलात चांगलं मिक्स करून घेऊया. तेलाला चटणीला पण थोडं तळू देऊया याच्यातच. थोडीशी हळद टाकून घ्या. चला आपल्या दोडक्याची चटणी टाकून घेऊया याच्यामध्ये तेलामध्ये. सगळं असं मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटासाठी असंच वाफू द्या गॅसवर, बारीक बारीक गॅसवरच. कशी वाटली मंडळी मग आपली चटणी? एक बार तुम्ही पण अशी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.